नामदार नरहरी झिरवाळ चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने गोकुळ झिरवाळ यांच्या वाढदिवसानिमित्त दिंडोरी येथील जुने कांदा मार्केटच्या प्रांगणात विद्यार्थ्यांसाठी पोलीस भरतीपूर्व डेमो घेण्यात आला होता. यावेळी अग्निपंख अकॅडमीचे संचालक सागर वानखेडे यांनी विद्यार्थ्यांना पोलीस भरती प्रक्रियेसंदर्भात मार्गदर्शन केले. या पोलीस भरती डेमोसाठी विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. एफ आय डी तंत्रज्ञानयुक्त मिनी पोलीस भरती प्रक्रिया राबविण्यात आली. विद्यार्थ्यांची कसरत व सराव घेण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी चांगले यश संपादन केले. यशस्वी विद्यार्थ्यांना आदिवासी विकास महामंडळाचे संचालक गोकुळ झिरवाळ यांच्या हस्ते बक्षिसं वितरण करण्यात आले. याप्रसंगी दीपक दुमणे, कृष्णा मतेरे, प्रतीक जाधव, परीक्षित देशमुख, अनिकेत बोरस्ते, विकी घोलप, राहुल कावळे, विजय गटकळ, सचिन गायकवाड आदींसह मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी माझा वाढदिवस असतो. या वाढदिवसानिमित्त महा पोलीस भरती महाडेमो या ठिकाणी आर एफ आय डी तंत्रज्ञान युक युक्त या ठिकाणी पोलीस भरतीचा डेमो प्रक्रिया या ठिकाणी पार पडलं. या पार पडत असताना या ठिकाणी करिअर अकॅडमी, अग्निपंख अकॅडमी ह्या अकॅडमीने पण या ठिकाणी सहभाग घेतला. अनेक विद्यार्थ्यांनी या महा डेमोमध्ये सहभाग घेऊन त्या ठिकाणी आपलं असलेलं प्रशिक्षण केलेलं त्याचं सर्व काही त्या ठिकाणी आजमावलं आणि त्याच्यातून खूप परिपूर्ण त्यांनी केलेलं प्रशिक्षण कसं पूर्ण आहे यासाठी त्यांनी त्या तंत्राचा वापर करून या ठिकाणी त्यांचं मार्क पण वेगवेगळे चांगल्या प्रकारे कोणाला मिळाले यांना आपण पारितोषिक दिले. प्रथम ते एकूण दहा त्या ठिकाणी प्रथम पारितोषिक काढले. त्या पारितोषिकांमध्ये विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारचं कार्य त्या ठिकाणी दाखवलं, त्यांचं कलाकौशल्य त्या ठिकाणी त्यांनी दाखवलं. या महाडेमोसाठी करिअर अकॅडमीचे अग्निपंख अग्निपंख अकॅडमीचे मार्गदर्शक संस्थापक अध्यक्ष सागर वानखेडे सरांनी पण चांगला यात सहभाग घेतला. त्यांच्या असलेल्या अग्निपंख अकॅडमीचं अनेक दिवसाचं कार्य त्या ठिकाणी बहरत आहे. त्यांनी पण या अकॅ असलेल्या महाडेमोत त्या ठिकाणी सहभाग घेऊन विद्यार्थ्यांचं प्रशिक्षण, मार्गदर्शन त्या ठिकाणी त्यांनी केलं. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी या महाडेमोत सहभागी झाले आणि इथलं असलेलं आयोजन त्यांनी केलं. त्यांचंही मनापासून या ठिकाणी धन्यवाद मानेन, आभार मानेन. या असलेल्या अकॅडमीचा फायदा भविष्यात येणाऱ्या पोलीस भरतीसाठी नक्कीच या विद्यार्थ्यांना होईल. असे काही प्रोग्राम आपण जर घेत राहिलो तर आपल्या असलेल्या तालुक्यातील असतील, आपल्या तालुक्याच्या बाहेरील असतील, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी स्टेज मिळेल, त्या ठिकाणी संधी मिळेल आणि त्यांचं असलेलं कलाकौशल्य त्या ठिकाणी दाखवता येईल आणि नोकरीसाठी संधी उपलब्ध आहेत. त्या फक्त संधीचं सोनं करण्यासाठी या असलेल्या महाडेमोचा त्या ठिकाणी नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.
A N न्यूज मराठीसाठी बाळासाहेब अस्वले, दिंडोरी.